हिना खान ही गेल्या काही दिवसांपासून सतत चर्चेत असणारे नाव आहे. ती सध्या खाजगी आयुष्यामुळे चर्चेत आहे. हिना खान हिच्याकडून नुकताच अत्यंत मोठा खुलासा करण्यात आलाय, ज्यानंतर विविध चर्चा रंगताना दिसत आहेत. अभिनेत्री हिना खान हिने सोशल मीडियावर पोस्ट शेअर करत ब्रेस्ट कॅन्सर झाल्याचे सांगितल्यानंतर मोठी खळबळ बघायला मिळाली. ब्रेस्ट कॅन्सरचे निदान लागल्यानंतर अभिनेत्री सोशल मीडियावर सक्रिय दिसत आहे. दरम्यान अलीकडेच अभिनेत्रीने एक व्हिडिओ शेअर केलाय. त्या व्हिडिओमध्ये हिना खान हिने म्हटले की मी आयुष्यात एक शिकले आहे की प्रेम करणारे लोक तुम्हाला कधीच सोडून जात नाहीत, तर जे लोक सोडून जातात ते फक्त वापर करतात. आता हिना खान हिचे बोलणे ऐकून सर्वांचे म्हणणे आहे की ब्रेस्ट कॅन्सरनंतर तिचा बॉयफ्रेंड सोडून गेलाय आणि तिचे ब्रेकअप झाले. तिचा हा व्हिडिओ पाहून यासारख्या विविध चर्चा आता रंगताना दिसत आहेत. काही दिवसांपूर्वीच जिममध्ये वर्कआउट करताना हिना खान दिसली. हिना सतत चाहत्यांसाठी फोटो आणि व्हिडिओ शेअर करताना दिसते.